तर मित्रांनो, आता आम्ही kaya-king करायला जातोय. kaya-king म्हणजे हे बघा, ही boat आहे पाठी माझ्या. ही या बोटमध्ये बसणार आम्ही आहोत. हे बघा, ही boat आहे, टू पर्सनसाठी आहे ही. हा इथे एक आहे आणि हा इथे एक आहे आणि आम्ही चौघे आहोत. ते तिथे दोघे आहेत आणि आम्ही दोघे.
हाफ चड्डी.
आता आम्ही kaya-king करणार आहोत. हे हे पूर्ण हे पूर्ण ही खाडी आहे, पूर्ण वरसर जाणार आहोत आम्ही. तिकडे तुम्हाला दिसतंय काय माहीत नाही, तिकडे पूर्ण वरती तिकडे आतसर जाणार आहोत. तर चला तर चला मग kayakingचा आनंद घेऊया.
चला.
हे चला रे मित्रांनो, आता आम्ही kaya-king करायला जातोय.
एकच मोठी बोट घेऊन जावे, एकच मोठी घेऊन.
एकच घेऊन जाऊया. एक होय, हे एकच देत आहे.
एक
तर आता kayakingची मजा घेणार आहोत आम्ही.
ही आपल्या
हे माझ्यासोबत कोण येणार आहे?
हे काय मी
मला
मोबाईल नेऊ नका, आमच्याकडे द्यावा देऊ.
एक
मग व्हिडिओ कशी करणार?
मोबाईल पडलं. व्हिडिओ नको, राहू दे. तुला नाही, तुझ्या रिस्कवर नाही तर
हे जॅकेट दिले त्यांनी, डुबलो तर मरू नये म्हणून.
येते ना ते.
मोबाईल तू घे, दर्पण घेताय ना एक.
ते हाय. हो, मी मोबाईल घेत आहे. आणि हात खाई गेलो तो आलो.
मग आपण दोघे तर
ए बटना लाव रे, बटना लाव. उलटी लावलं, उलटा घातला की काय?
चल शुभम, आपण जाऊया.
नाही, बरोबर आहे.
मोबाईल द्या यांच्या रे काकाकडे.
मोबाईलचा रिस्क नाही ना.
हा एक ठेवा, हा एक नेतो मी. हावरा बघा, kayakingसाठी हावरा. ए हावरे,
ते मोबाईल देतच ना.
दादा, हे का मोबाईल
मोबाईल दिलो.
नाही, तो देता यो.
मी दिला.
हे चड्डेवाले होतील. पाणी आहे.
I have this
आम्हा पण दे फडको.
wipe down. हे नाही, पण हे भिजणार, त्या खाल्लं पाणी येणार.
हे येतो बसलं तिथे.
म्हणून तर मी काढला. अरे नाही होणार त्याला, बसत
चल, काय नाही, तेवढं भिजणार काय नाही.
काय
तर एवढ्यासाठी
नाही भिजणार काय, जाऊ नाही तो बसू.
ए विराज, फडको दे.
नाही रे, त्याचं पाणी येणार.
देवगडला देवगडला घर आहे.
अरे दे तरी.
तू देवगडला हा.
आम्ही रत्नागिरी भिजणार रे अंडरवेल हड. तू काय नाही रे, रात्री हाय आपल्याकडे टॉवेल. चल.
आमची बोट काय आहे?
रात्री राहा असं.
ही आपली आहे.
लेफ्टला मारलं तर राईटला वळणार, राईटला मारलं तर लेफ्टला वळणार आणि सरळ दोन्ही साईडला मारलं तर सरळ जाणार.
हे
हे बघा, येडे येडे गेले दोघे. मार त्याच्या डोक्यात.
टाकलं.
आम्हाला बोट खातात ते.
आता नाही.
काय म्हणते त्याला?
शंकर.
होय, त्याला आता मजा यायला लागल्या.
आम्हा बोट नाही आहे.
ओ काका, आम्हाला बोट खाया.
देखो ना.
घातलं तुम्ही?
होय घातला वेग आहे, रेडी झाला, डुबणार नाही म्हणून. आमची बोट येत आहे, थांबा तिथपर्यंत. kaya-king मध्ये बसला होता मी दोघे, डुबलाव की मेलाव.
लाव बसलाव काय?
हा बसलाव देवा, ह्या देवा माझ्या इकडं. हा
गेले.
त्या वल्लव नाकवाय बघा, आणि आम्ही चाललाव.
आणि चलो.
हे चला कसा मारू <laughs> हे कुठे ठोकन
ए, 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 बाजूची आहे.
बाजू ठोकन, डायरेक्ट ऍक्सिडेंट. चला लवकर चला, रेस लावूया.
माझा जीव काढणार काय रे? रेस लावूया म्हणताय.
मैं सिर्फ मजे लेने वाला हूँ दोस्तों, क्योंकि मेरा हाथ से होने वाला नहीं है ये.
हे ए, मात पण दाखव इकडे, आम्ही पण आहे.
हा ए इकडे मारू. हा आमचा गाईड वाला चांगला आहे.
आम्ही तिकडे जात आहे.
मोबाईल पडला की मोबाईलचे कोलशे. हा हो, एक आला सुसाट kaya-king.
काय बरं माझा जीव काढणार.
हा बघा शिव्या देतोय.
शायला,
थांबा जरा एक वेळ मी बोट चालवतो आता, थोड्या वेळाने भेटू. नाही तर ह्याचा जीव निघ ह्याचा जीव ह्याचा जीव निघेल.
गोप्रो घे, गोप्रो, गोप्रो काढायचं नाही.
का kaya-king आलाव, kaya-king करा आलाव करे, पण इकडे वालू वालू तर मी अडकला.
मग बोट अडकली, आम्ही फसलो, आम्ही फसलो इकडं.
हे आता मग रेस्क्यू टीम मदतीला आलंय बघा.
किती आलेली आहे आमच्या मदतीला.
बोट ढकललं तो बघा पाठवून.
ढकल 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 जोरात ढकल.
काय क्या करेगा यार तू kaya-king. आता आला जरा नवीन पाण्यात, उंच पाण्यात. हा काय आला? काय दर्पणचा काय टाकलं हे? दर्पण शिवाय काय टाकलं तुमचा? असा मोबाईल ठेवला असता पण पाणी लागत. हा पाठचा गडी ताट आहे. हा हे खय जातात? हा समोर जायचं आता. हा बघा आता किती बोटी ठोकला ते सांगतायत एक एक. काय मेले का
आम्ही दोन दोन ठोकल्या आणि एक तिथं आहे, ते कपलला पण ठोकला.
आम्ही तिकडे ती तिकडे एक मोठी मोठी बोट आहे ना, मोठी तिकडे.
हे मेल्या कपलला ठोकला, काय लाज मेल्याला.
काय अजिबात लाज बीज नसता, एन्जॉय.
आणि म्हटलं ठोकला ठोकला, हा म्हणतो मुद्दाम ठोकला. काय बोलणार आहे?
हा आमचा ड्रायव्हर, प्रो ड्रायव्हर आहे.
हा बघा प्रो ड्रायव्हर, ठोक्या ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
ठोक्या ड्रायव्हर, ठोक्या ड्रायव्हर.
तीन बोटला ठोकला आणि ठोक्या ड्रायव्हर झाला.
चल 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 चल, ले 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 बेटा, ले ले ले.
खय चल चल चल,
दांडी घे दांडी.
खय चालला थांबा. हय मायला काय सनसेट आहे बघा,
खूप मजा येते.
खाली राहू दे.
खतरनाक
ते थांब, तिकडे तिकडे पुढे वरती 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 चल.
सनसेट दाखव, सनसेट.
खतरनाक सनसेट.
वरती चल. मग मरू दे, आम्ही पैसे वसूल करतो, आम्ही चालून चालून जमणार.
चला थोडी आता परत boat चढवूया. पकड पकड. kaya-king.
या सवार लागल या.
ए काय मला शिव्या देतं, इज्जत काढताय आपली.
खूप दमलो.
दमलाव.
हे मला मात दाखव, मी मला दिसतच ना त्याच्यात.
हा घे बाबा. हा हा ठोक.
मी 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 जरा दे.
ये नको, तू नको लाव.
एक्सपर्ट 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 काय कर.
हा या घे.
इथे पोरीकडे चल, पोरीकडे चल, त्या पोरीकडे चल.
ये थांब आहे कोमल. हा काय मला पोरी बघतो.
हे लागू, ये पुढे पुढे लागू आपण आता.
नाही नाही नाही, तिकडे अर्ध्या पाण्यात आहे.
तर पाय वाटी घे.
ये
चल
आपण दर्पण कसा वाटी घ्यायचा?
ए दर्पण दर्पण
आपण दर्पण असा वाटी घ्यायचा.
चल चल, अर्ध्या पाण्यात आहे, अर्ध्या पाण्यात आहे, चल बोललो की चालाय, चल बोललो की चालाय, अर्ध्या पाण्यात आहे.
आम्हा आम्हा ढकल, आम्हा ढकल आधी. ढकल.
थांब धीरज, आपण तिकडे समोर.
सनसेट बघा, सनसेट बघा काय आहे तो. आणि हे आमची kaya-king. हे असं हलवायचं.
दर्पण आम्ही चाललो,
हे बघा, हे चालले मिशनवर आहेत. हे मिशनवर आहे बघा, सुसाट आहेत. हे चष्मा गॉगल दे. काय मेला हे बोटभर दिला तो हातभर घेऊन गेला माझा सगळा. हे इथे कपल आहेत, हे इथे एक कपल आहे आणि आम्ही इथे दोघे मित्र आहोत. आमचे नशीबच असं आहे, काय करणार. जाऊ दे सोडा, तुम्ही हे तुम्ही हे सनसेट बघा, आमचं नशीब नका बघू.
खान खानदानी चिंदोरी
काय ठोकणार, हे ठोकणार वाटत आम्हाला आता.
बरे बोलवालाय तो.
ठोकायचं नाही कडे. कल्टी पसली गल्ली कल्टी ठोकताय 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 ठोकलं.
नाही पकडलं नाही. धाडाक. हे बघा ऍक्सिडेंट झालं इथे. सनसेट बघा, एक नंबर. dev-bag beach. ओ
हा फोड तो आपला काय विषय
हे बघा, ही देवबाग वरची दोन, देवबाग beach वरची दोन माकडं.
हा चल जा पुढे मार. तू आमची पण कर व्हिडिओ.
सांगतो मग ऐकलं.
हा ए
काय कर लावडे
ए
अरे अरे लावडा ते तिकडे कुठे नेत
व्हिडिओ.
कुठं नाही
त्याच्या इकडं.
ए आता वेळ. ए फोटो काढ.
एवढ्या मगापासून मीच करू आता नाही, आता जाऊ खाली जातो तिकडं.
हा
आम्ही येतो तुझ्या वाटतं जा.
थांब रे लावडे,
चल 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 तेड चल. थांब लवडे, चौका चौका.
फुलं पण बघा आणल्यानो.
हे घे पुढे इकडे रिवर्स मार, रिवर्स रिवर्स मार, रिवर्स मार, रिवर्स.
तो मेलो व्हिडिओ काढला.
अरे हो रिवर्स नाही मारत काय.
आम्ही मेला मारणार त्याच्या.
हे शुभम
किती बाजू त्या बाजूला त्या बाजूला. आता इकडे मारलं की इकडे जाणार, इकडे मार, कळलं का? मार.
आणि ठोक आम्हाला.
चल चल.
चल.
चल चल.
ते बघा ते बघा, टोकला नाही टोकला नाही, मारामारी काय बोलणार.
मारामारी.
ए, धर, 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 धर.
डोक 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 डा, डा.
टोक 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 टोक, चाल चाल चाल, भिजवला.
चल आता आपण जाऊया.
मजा आली खूप,
हा
मजा आली खूप kaya-king करा. हे आलं का परत?
सनम ते
आता आता यांची सनम उलटी झाली असती, पण जरासाठी वाचले, नाही ते आता पाण्यात होते. या तुमची सनम आणा जरा इकडे.
चलो, किती वाजले?
हो काय करताय? हो काय?
किती वाजले रे?
नाही आम्ही आरामात आहोत, रिलॅक्स मध्ये आहोत.
आम्ही आरामात आहोत. कसं नको, जवळ नको, लांबच राहा तिकडे, लांब राहा. हाड
एवढाच त्यांची गेली, आपण इथनं चालत जाऊया.
त्यांची की
आपली थांबली. चला kaya-king बस झाली, दमलाव हलवून हलवून उतरत आहोत. ऐक
धरून ठेव, ये धरून ठेव.
हा ये सावकाश ये. kaya-king रुमाल घेता माझो. मजा आली kaya-king कराय.
चड्डी भिजिंग, चड्डी भिजिंग गार गार अरे आता घेऊन काय
माझी पण शा कपडे भिजले आमचे.
जा घरात ये, मस्त आहे.
आणि खाली वर जाशील कुर्ल्या पकडू तेव्हा
अरे जॅकेट द्यायचं आहे त्यांचा, घरी नाही न्यायचा आहे.
पकडू पकडशील ना.
डुब बुडकालवा काढ नाही, पण बुडकालवा काढूच त्या डुबाय लागता खाली तरंगशील वर.
मोबाईल नको.
मोबाईल द्यावा.
मोबाईल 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 परत येतो पहिलं मोबाईल येतो परत.
<laughs> ह्या घे विराज.
ते परेशनी येतात तर भेंडी किती मजा आली असती नाही.
मस्तपैकी kaya-king केला, मजा आली. तिकडचं रातसर फिरलाव, सांगितला होता तसा.
नाही तीन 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 मोबाईल एक तीन तुझं कुठं आहे एक मग तेजूचं कुठं आहे?
तीन असतील, माझं पण असेल.
अरे अरे तिन्ही पण आपलेच आहेत.
तू शुभम तू नाही आणलं होतं?
शुभमचं एक आहे. चार चार मोबाईल.
ते माझं आहे का त्याच्यात मोबाईल?
हो माझं आहे.
नाही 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 हो माझं वीस अजून एक त्याचाच झिरो चार गाडी.
तो माझा
हा एक एक माझं कुठं आहे?
तीनच दिलात मग.
मी दिला तुम्हाला.
माझ्यावर नाही, तीनच दिलात.
नाही हो,
मी मोजून घेतलंय तीन तुमचे मग.
मी दिला जाऊन परत.
नाही नाही, माझ्यावर नाही. एक फोटो काढूच नेला.
हा एक
अरे फोन कर, फोन कर,
फोन फोन लाव.
आणि हा एक.
फोन
फोन ला.
फोन लाव, फोन लाव.
लाव ना, इथेच असेल कुठेतरी.
आमचा फोन नाही भेटत एक.
हॅलो हॅलो
शुभम लावलं.
हॅलो,
हाय हाय, भेटला भेटला.
कुठे जाणार नाही रे.
काय जरा ते
चला,
चलो
नाही बोलला माझ्या मजाच कमाला
धन्यवाद काका.
चला आता आम्ही रिटर्न जाणार आहोत, कारण आम्हाला तारकर्ली बीचवर जायचं आहे. तिथे आम्ही टेंट लावणार आहोत आणि तिथे आम्ही रात्री धमाल करणार आहोत.
हो येऊया.
पार्टी सीन बघा, सनसेट बघा, खतरनाक.
तुला जायचं आहे मोठे का
मिस कॉल दिला म्हणून मी फोन लावलो.
तुझं असं तर काय केलं?
तर मित्रांनो, सुनामी पॉईंटवरती आम्ही मजा घेतली आहे चौघांनी, खूप मजा आली. हाय करा.
हा खूप मजा आली. आता सनसेट बघा तिकडे.
सनसेट
आणि आता आम्ही आम्ही चाललोय परत.
हे आमचे काका मालवणी.
आमची बोट आली आम्हाला न्यायला.
ज्याने ज्याने आम्हाला भरपूर डिस्काउंट दिला.
असं काय
ते बुडतात की काय?
माझं पण नाव घे. आई ही वेगळी आहे मागायचा
हीच आहे गप.
नाही, हीच आहे.
आहे. मोबाईल खुल्ल्या खिशात ठेवला.
बसला बोटीत.
सरकलो.
आणि आता आम्ही चाललो किनाऱ्यावर आणि आम्ही तिथून जाणार तारकर्ली beach.
घराशी नाही जाणार.